गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आहे गुढीपाडवा. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आमचं चाललंय गुढी उभरायचं, सगळं साहित्य गोळा केलंय. कुठे गेलता बापू?
गोळा नाही,
गुळ खाया वय.
गुळ आणला
आणि एवढं
मोहर असं मोहर
गुढी आधी उभरायची असते मग खायचं असतं.
ते नाही रे, हे शेंगदाणं खातोय मी.
कशाला?
भुका लागल्या ते दाऱ्या होतो रास्तार, आणि ही उठली नाही ते आता वाजल्या नऊ.
हा, आणि आता उठून आम्ही गुढी उभरायला लागलोया.
काय आपलं करते ती
चप्पल घालून नसतेच गुढी उभरायची बापू, चप्पल काढा आणि धरा बांधा ही.
गुढी
हा, घाटी आणली का त्या ह्याच्यातली? गुळच घेऊन आला ना.
नाही आण जाते कुठे ती.
हा, ही धरा की हातात तुमच्या. ती खायचं द्या साईडला ठेवून आणि मग खा गुढी उभारल्यावर. तर त्यावर घाटी घेऊन येते.
तू आण आधी
लागते ना लावायला, सगळं साहित्य गोळा करून द्यावं लागतंय. तर सारवून हे काढलं. आत्याची चालली देवपूजा. अजून डाळ शिजायला घालायची, छानपैकी पोळ्याही करायच्यात. ज्ञानेश्वरी चला, ती नवीन कपडे घाल. ती ऑनलाईन मागवली ती घाल की पिवळा ड्रेस, ते घातला वय. हा, पोळ्या करताना खराब होईन होय. अगं घाल, घेतलाय कशाला घालायचा रोज एक ती बसली त्याला ठेवून पोजायचं असल्या. आणि आज आहे गुढीपाडवा, नवीन वर्षाच्या खूप आजपासून आपलं नवीन वर्ष चालू होतं बरं का. आणि हो का, ही घाटी आणली. पहिली सगळी गळ्यात घालायची, आता ह्या घाटीला कोणी बघत सुद्धा नाही. आमच्या पोरांना खा खा म्हणलं तरी खात नाही ती. एकदा चहा केलता आम्ही ह्याचा, शिल्लक राहिलेलं तर चहात टाकली होती. टाकून देण्यापेक्षा म्हणलं चहात टाकावं. सगळ्यांना ही वर्ष खूप आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं. होय आत्या, हीच ईश्वर चरणी प्रार्थना ही इथं ठेवते. आणि आमचं देवपूजा चालली मस्तपैकी. हो का, मस्त देवपूजा ही केली छान असं. फुलं रोज आमच्या देवाला ताजी ताजी असते ती. इथं सारून काढले. आता इथं रांगोळी काढायची. आमच्या चिवणी रांगोळी सगळी नाचली का हाय काय माहिती. आता इथं तुळशी पशी पण काढायची. तुळशी तर काय गवातच उगवलंय आमच्या. चल ए बाळा, चल चल लवकर. इथं गुढी उभरायची. आणून ठेवलाय कळक, लिंबाचा ढगळा. हे लागतं लिंबाचं तर लागतं, महत्व आहे लिंबाचं. आणि सगळ्यांनी आज लिंबाचा मोहर खा, हे मोहर खायचा सगळ्यांनी.
धरकी गुढीपाडव्याच्या समध्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आधी उभा करा गुढी धरा.
नाही नाही उभा करताना सगळ्यांना बर का, कुणाचं नाव नको घे आणि काय नको.
हा हा, घ्या वर. हा, गुढी उभरा चला सगळ्यांनी. गुढी उभरा.
आ
गेली गेली वर. चला बापू, कळक झपाडा काय बापू पण का नाही
गेली लिंबाच्या वर.
लिंबाच्या वर गेली ना का मस्तपैकी.
हा
आणि झाड पण लिंबाचं दारातच आहे चिटकून. ज्ञानेश्वरी काढते आमची रांगोळी.
ज्ञानू
आणलीच नाही.
पान
इकडे काढू नको अरे, सारा व्यवस्था मला ती.
ए ज्ञाना धर इथं बघा, हे कमी पडलं.
हा काय करू? तेवढूशाने राहीन का? ही आणू का दाव तिथं बांधायला? हा वारा आल्यावर बापू. आता ही पूजा करायची. चला ह्याची आता सगळ्यांनी छानपैकी.
अरे मी तिथं गोल काढलं. त्या बापूला द्यायला का पोहे करून बापू स्वतःच करायला लागला.
आता लक्ष्मी राहिली पुंजायची. थांबा आता लक्ष्मी पण पुंजायची. तुम्ही म्हणता अर्धवट कशी पूजा केली आहे मी. ही करून हळदी कुंकू ही लावून ही करायला गेलती. राहू द्या की असंच राहू द्या समोर सगळी.
तिथलं काढ एक पिटी आण गं कापूर पेटावते की.
कशाला
बरं पिटू
एडा ठेवला का? बस की मी दाखवते सगळ्यांना, म्हणजे मला करायला डाळ शिजाय घालायची.
महादेवाला.
नाही व्हिडिओ व्हिडिओ.
काढ.
ठेव माझ्या दादाला
हा
हो
चांगलं हो दे दादाचं माझ्या दे.
हा आलंय पण
काय होतंय? होय खाली बसा, दिसा नाही तुम्ही.
गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
हा धर.
अगं मला चहा प्यायचा आहे, नको.
मग कशाला म्हणते सगळं पेढ खाल्लंय.
सगळं साहित्य काढून ठेवलंय, कणिक मळली, आता डाळ शिजली या.
हे कधीच पोहे आहेत
आताच आहे ते.
आणि हे कधीच कालचे?
आता बापुरी
ती बापू पुरतं केलत, ही आता आपल्यासाठी करायच्यात.
आणि मग ह्यातलं शेंगदाणा का बापून का नाही खाल्लं?
बापूंनी तपल्याला लय शेंगदाणे टाकून केलं तर बापू गेलं.
हो का कांदा दाखवच करपावला शेंगदाणं पोह्यापेक्षा शेंगदाणं जास्त आहे.
म्हणलं मला म्हणलं नाताला जायचंय, तुम्ही बसताय कवर पण.
म्हणजे काय पोहेच आहे का आज?
अहो पोळ्या चालल्या त्या.
पोह्यापेक्षा शेंगदाणं जास्त.
आज सकाळ सकाळ सकाळचा सण असतो गुढीपाडव्याचा, मग सकाळी आज नुसतं पोह्या ठेवायचं तुम्हाला, काय मग प्रॉब्लेम?
नुसतं पोहेच आज, पोहेच नुसतं असं
का इथं
माझ्या गाडीला.
अरे दुकान
अगं पप्पांना ती प्रसाद देती लिंबाचा आणि त्याचा,
आईने भंडारा लावलाय.
ती गुढीपाडव्याचा, ती लिंबाचं आणि गुळाचं, ती देवाऱ्याला आणून त्यांना थोडं दी.
ओके मग
आणि मग ही घे इकडं कप घे, चहा गार झालाय चल.
मला वाटलं दुकान उघडी असतील पण बंदच आहे.
ठीक आहे. नाही नाही पाणी दे, पाणी दे.
मला कपडे आणायचे.
ती तुम्हाला माहिती आहे ना खात्यात म्हणून ती लिंबाचं आणि गुळाचं ती
आमच्या चक्क पोहे आज मला वाटतं काय ते खा तुम्ही, पण आमच्यात पोहे मला खूप भारी वाटते, खूप आनंद झाला.
किती दिवसात आणलं? दोन चार दहा बारा वर्षात आणल्यात का?
पण मला वाटतं पाच सहा महिने झाला असेल नाही नाही ना ग आपले पोहेच नाही खावा दोन.
दोन महिने झालं फक्त नव्हतं आणलं बाजारात, ती पण मी एक किलो टाकून दिलता म्हणून.
अगं मी पोहे आज पाच सहा महिन्यातनं खातोय मित्रांनो, आम्हाला नाही हो भेट.
आम्हाला खायचे ती का म्हणतस का
धर ग ज्ञानू,
मग खावा की, मग ते चालू का करी नाही
हो ज्ञानू चहा झाला.
कर ग चाल.
मी आलो की बंद करते की
नाही करीत. हा कर ग रस.
ते काय गोष्ट आहे.
आणि तो बी चांगलं बोल मस्त.
मला बोलून की अगं चांगलंच बोलतो की.
पाडव्याची तर चांगलं बोल.
मग पाडव्याचं मग सणासुदीच सांगतो की चक्क आज आमच्यात पोहे येतं खूप दिवसात मला खूप भारी वाटलं.
हा हा
आणि त्याला सांबर कर काहीतरी थोडं.
सांबर
शेंगा आहेत का शेंगा? पोह्यात सांबर असलं ना खूप भारी वाटतं खायला.
बाबाची भात नाही अवसान
रस्सा. अरे आम्ही तिकडे गेलतो ना तेव्हा एकदा
कुठं?
केळायला.
मुंबईला, तेव्हा त्यांनी तीस रुपये घेतले होते.
हा आणि तुझं सांगत जरा आम्हाला काय काय तू करतो ते. हा
तीस रुपये पोहे, पो पोहे पोह्यात तसलं सांबर ओतलं होतं असं, आणि वरनं शेव टाकली होती.
हा ते शिव शिव असते शिव.
असं भारी पोहे लागले.
अ पप्पा
अयो लयच मस्त मी तर खाल्लो अरे काल
तिकडं जाऊन खायचं रोज मग. होय, तिकडं
हा
तसलंच होतं एकदम ग.
जाऊन खायचं रोज.
अगं रोज मी तिकडे राहिल्या मग हे तर
इथं नाही आलं तरी चालेल, कायमचाच तिकडं राहून तो मी राह.
बरं असं ते करा, पोहे करा, मला खाऊ वाटले ते इथं लई.
हा लय ते नको का?
आता ही गार झाले ते इथं ह्यातच मिसा बापून केलं
बरं दमाय आता लगेच तो कांदा फिंदा ओके.
बापून त्यात कांद्यात लय करपावलाय मध्ये.
बरं मीठ कमी गार झालं ते चव
चला आत्या, गुढीपाडवा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा द्या.
खूप साऱ्या सगळे.
आज सगळी बर का, सगळे आज इथं सगळ्याच सुखी राहून चांगलं होऊन आज बारा महिने पण सगळ्यांना आयुष्य मिळावं भरपूर,
हा हा
आणि आक
सगळ्याचं चांगलं व्हावा आणि सगळ्याला सुख समाधान लागावा आणि वर्षे इथं भरभराटीचं जावं सगळ्यांचं.
हा
आणि माझी सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी लाईट करा माझ्या रेसमाला आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
हा
नाही
आणि मला मोबाईल घ्यायच्या दोघं मिळून मोठा
काय झालंय तुम्ही म्हणता आईला फोन थांब, तिला कालच म्हणलं
हा थांब, मोठा म्हणून घ्यायचा या. ह्यो कालच घेत होता पण मला रेसमाचं बी पैसे पाहिजेत. मी म्हणलं तुझा नको एकट्याचा, मला हा.
नाही हलका नुसतं म्हणलं खाली म्हणा.
मग माझं पुढल्या महिन्यात आता पैसे आता कुठलं
आणि रेसमाला एक तर सगळ्यांनी करा का नाही सबसारे आणि लाईट मला एक तर पैसे रेसमा देणार म्हणली. अगो बाय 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 दोघाचं मिळून लईच भारी होणार आहे.
माझ्याकडे आल्यावर देणार होय, नाही आल्यावर कुठनं द्यायची आत्या?
हा
मी तर तुमच्याच बरं कामाला आहे रोज.
बरं नाही रेसमाला लय रानातलं काम असतं.
थांब आय थांब.
हा
आणू मित्रांनो, बरेच जण म्हणताय आयला फोन.
मी कालच म्हणलं देवाला गेलती, मला मोबाईल असता तर मी बघत बसली असती. आणि मी सगळ्यांना सांगते आमच्या पोरांचं बघा बरं का, त्यांनी लगेच लाईट बी केल्या तुला नवीन जणांनी बऱ्याच
ज्ञानेश्वर
ना बापूंना कसा
करून.
ए, घ्या
आणला सगळ्यांना तसं आयला बी एकदम भारी मला
कडे घे उरक. ज्ञानेश्वर लय उशीर झालाय, कधीही पोहे घ्यायचं.
दे दे दे
कडे दे दे घ्यायला पोह्याला.
थांब ना.
चे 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 चे
मला होय
तुम्हाला नको ना मग नकोच, ह्याला पोहे करायच्यात म्हणल्यावर धरा.
पोहे खाणार नाही मग.
बर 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 हो लगेच.
हं, धरा आत्या तुम्हाला कडे द्या इकडं, मी पराती पोहे.
हा लगेच लगेच मग परत. हा
खूप आनंद झाला.
किलो
पोहे किती आणले तिथं
मग दोन किलो आणल्यात एका बाजारात म्या,
आणलं का? बरं झालं आणलं.
हे दोन किलो आणले तर पण बापूला अंदाजच घातला घालला नाही.
लागतात म्हणून कशाला पण.
गरा आणला गरा
करा कशाला
गरा नाही दुकानात आहे मोड मग
तसले शेवाय आणल्या का त्यावेळेस तसले?
आणले
शेवया नाही, एकच पुडा या.
बरं ती नेने जाऊन थोडं दही पुढे घेऊन ये ते असं आपल्या घरात म्हणून
आता नाही लगेच लगेच नाहीत लागत, मी आणीन परत जाऊन. त्या पोरांना ह्यांना कुणाला बाजारला लावू नका आता.
नाही खीर खीर कराय आई खीर कराय
खिरी एका पुड्याची अरे किती होती तुला खाता खाता कटाळा येईल.
नाही आता ह्याला
मग ते आणतच नाही तुम्ही.
आणलंय की
आणलेलं असतं, तुम्ही नका सांगत जाऊ
कुठे
घरात डब्यात.
मला.
कवा दिलं?
खराब होत तो नव्हता त्या दिवशी नव्हतोय आणि त्या दिवशी नव्हतोय केलं म्या ते पाहुणा आलं तेव्हा.
खराब होतं का आला काय? मग खाल्लं होतं मग मी तेच सांगतोय ना.
हा मग असतं
कवा संध्याकाळी तसं नाही, आणून ठेवा.
सगळं काय एका दिवशी खायचं का? आज पोळ्या खायच्या.
पप्पा
पोळ्या आहे जमाना गेला का पोळ्यांचा. आता पोळ्या पहिल्यासारखे आवडीन खात नाही, पहिली आवडीन खायची.
गरा नाही आवडत, गरा नाही आवडत.
लोकाला पोळ्या मिळाना त्या विचार.
फोटो काढ ह्याच्यात.
हे कमेंट करून सांगा, पोळ्या खरंच अं, रोज रोज असते त्या काही म्हणतात पोळ्यानी जमा.